नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण मुक्काम पोस्ट मोटेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील एस आर टी शेतकऱ्याची मुलाखत घेत आहोत. अ, लागवड कधीची आहे?
बारा नोव्हेंबरची.
बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी हरभरा टोकन केला एस आर टी पद्धतीने सोयाबीनच्याच बेडवरती आणि प्रायोगिक तत्वावर त्यांनी या ठिकाणी चार काकऱ्यानंतर एक काकरी ज्वारीची असाही प्रयोग या शेतकऱ्याने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला व त्यांना चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे.
तेवीस.
आपण पाहू शकताय अशा प्रकारे ज्वारी प्लस हरभरा एस आर टी तंत्रज्ञान. काकऱ्या पूर्ण मिळालेल्या आहेत, आपण पाहू शकताय. एवढ्या दूरपर्यंत हरभरा पसरला आहे. आणि ज्वारी किती तारखेला लावली आपण यात?
ज्वारी जवळजवळ बघा वीस तारखेला, वीस नोव्हेंबर.
वीस वीस नोव्हेंबरला परत ज्वारीची मशीनद्वारे टोकन केलेली आहे यांनी या ठिकाणी. अतिशय सुंदर असा प्लॉट, खरंच करावे तेवढे कौतुक कमी आहेत या शेतकऱ्याचे. मोठेगावमधील हे दुसरेच शेतकरी आहेत. मी संदीप पवार आणि बापूसाहेब नामदेव नरसाळे. धन्यवाद.